नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्यात लवकरच नव्या सरकारची स्थापना होणार आहे. त्यासाठी महायुतीकडून तयारी केली जात आहे. मुंबईतील आझाद मैदानावर नव्या सरकारचा शपथविधी पार पडत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या मंत्रिपदासाठी माळ यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडण्याची शक्यता आहे. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षाला काही महत्त्वाची मंत्रिपदे दिली जातील. आता मुख्यमंत्रीपदासाठीचं नाव जवळजवळ निश्चित झाल्यानं आता नव्या सरकारमध्ये कोण कोण मंत्री असणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलं आहे. असं असताना आता शिवसेना पक्षात मंत्रिपदासाठी लॉबिंग चालू आहेत. सोबतच नाराजी टाळण्यासाठी मंत्र्यांपासून खात्यापर्यंत गुप्तता पाळली जात आहे. महायुतीमध्ये नव्या सरकारच्या स्थापनेला चांगला वेग आला आहे. महायुतीतील घटक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या रोज बैठका होत आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या पक्षातही मंत्रिपदासाठी अनेक नेते लॉबिंग करत आहेत. शपथविधीसाठी आता काही तासाचाच कालावधी राहिला आहे. त्यामुळे शिवसेनेच्या गोटातही हालचाली वाढल्या आहेत. महत्त्वाचं खातं आपल्या पदरात पडावं यासाठी शिवसेनेचे नेते मंडळी प्रयत्न करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना पक्षातील निवडक ज्येष्ठ मंत्र्यांना मुंबईत राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांमधली नाराजी टाळता यावी यासाठी मंत्री पदाबाबत गुप्तता पाळली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.